नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मुलगी. रमा कळा देऊन बेजार झाली. अखेर सुटका झाली तिची. एका गोंडस मुलीला जन्म दिला होता. नर्सने काही वेळानंतर बाळाला तिच्या हातात दिलं. बाळाचा तो मखमली स्पर्श, तो कोवळा गंध आणि किसनने आत प्रवेश केला. रागाने फुसफुसत होता तो. मला पहिला मुलगाच पाहिजे होता, मग या मुलीला जन्म कसा दिलास तू? मला तर हिचं तोंडही पाहायचं नाही. त्यानंतर तो दवाखान्यात फिरकलाही नाही. दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर ती लेकीला घेऊन घरी आली. किसन तिला जवळ घ्यायचं सोडा, तिच्याकडे पाहतही नव्हता. रमा दुसऱ्या मुलाबद्दल तिच्या निर्णयावर ठाम होती. हिला शिकवायचं, ही थोडी मोठी झाल्यावर शाळेत जायला लागल्यावर पुढचा पाळणा. हळूहळू छोटी अंबिका मोठी होत गेली. बापाच्या प्रेमाला मात्र पारखी होती. अहो माझा एका अंबिकाला आता शाळेत घालायला हवंय, तिला शिकून मोठं करू. मला फक्त मुलगा हवाय, हिच्यासाठी काहीही करणार नाही, म्हणत किसन घराबाहेर पडला. त्याला देवीचं मंदिर सजवायचं काम मिळालं होतं. नवरात्र सुरू झालं. दररोज मंदिराच्या बाजूने फुलांची आरास करायची. काम पैसे मिळवून देणारं, पण देवीची सेवा केल्याचं पुण्यही मिळणार होतं. मंदिर सकाळपासून लोकांची गच्च भरून गेलेलं. माणसाच माणसं हार, फुलं, प्रसाद घेऊन देवीच्या दर्शनासाठी आले. कोणी केलेला नवस फेडत होती. अचानक काय झालं कळलंच नाही. आरडाओरडा, पळापळ, चेंगराचेंगरी, आवाज आवाज. धक्क्याने खाली पडलेला तो गर्दीच्या पायाखाली तुडवला जाणार. आता काही खरं नाही, मरणार मी, संपलं सगळं. तो जीवाच्या आकांताने किंचाळला. इतक्यात एक हात हातारासाठी पुढे आला. झटकन त्याला बाजूला काढलं. वर्दीतली ती गर्दी सावरायला वेगाने सरसावली. तो पाहतच राहिला. मी शिकवणार लेकीला, खूप मोठं करणार. चुकलो पण आता नाही. तिच्यासाठी आयुष्यात पहिल्यांदाच त्याने काहीतरी खरेदी केलं होतं. घरी गेल्या गेल्या अंबिकाला जवळ घेतलं. तिच्या कपाळावर ओठ टेकवले त्यानं. त्या स्पर्शातून प्रेम माया ओथंबून वाहत होती. रमा नवऱ्याचं हे रूप अचंबित होऊन पाहत असताना त्यानं लेकीच्या हातात तिच्यासाठी आणलेली भेट दिली. भराभर त्यावर वेस्टर्न काढत तिने ते पाहिलं आणि आनंदाने नाचू लागली. राखाडी रंगाच्या पाटीवर सरस्वती काढून तिला भेट देताना बापाने तिच्या शिक्षणाचा श्रीगणेशा केला होता. तो राखाडी रंग तिच्या बापाने दिलेला अंबिकाच्या मनात कायमच घर करून गेलं. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.